टप्प्याचे पण खूप खूप धन्यवाद, त्यांनी पण लगेच जागृत केलं त्यांना.
हा हुशार आहे.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलमध्ये सर्पमित्र संदीप खिरे. तुम्ही बघू शकता आत्ताच रानच्या वस्तीला एक घरासमोर साप आलेला आहे. विजूभाऊ कोते यांनी आपल्याला फोन केलेला आहे. तर ते घराच्या बाहेर चक्कर मारत असताना त्यांच्या घरासमोरच शेतीच्या बाहेरच्या बाजूने साप आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मांडूळ जातीतला साप आहे, बिनविषारी वर्गातला, बिग साईज आहे.
आता या ना.
तर त्यांनी लक्षात दिलं तर तिकडं समोरच्या बाजूला गाईचा गोठा आहे त्यांचा, इकडं त्या गोठ्याच्या अंगात चाललेला होता. त्याला आपण फास्टमध्ये का ड्युटीवरून आलेलो आहेत. बघू शकतात मांडूळ जातीतला साप आहे. प्रत्येक जणाची गैरसमज आहे या सापाबद्दल. तर त्याला दोन तोंड असतात, ते तुम्ही बघू शकता एकच तोंड आहे आणि एका बाजूने शेप आहे त्याची.
चप्पल आहे ना.
हम्म चप्पल आहे, चांगलं मोठं आहे.
मोठं चांगलंच मोठं आहे.
<laughs>
लई दिवसापासून मुलं तिथे ना.
एवढं जोरात नाही चालत पण चपळ आहे बरं.
हा नवीन म्हणजे अंगावरली कात निघून गेल्यानंतर आहे ना सापाची तो एकदम ताजा तवाना होतो ना. ते विजू त्यांनी साप बघितला आणि तसं त्यांच्या कुत्र्यांनी पण सापावर लक्ष ठेवून ठेवून राहिलं मग ते. तर त्याला आपण बॅगेत पॅक करू आणि काय वेळात पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. ऊसात सोडून द्यायचं का तुमच्या इथं? ऊस आहे जवळ? नको का?
आम्हाला हे कोणच घाबरू राहिले. उठलं नको काय नको.
या कातराचे ऊस होते ना, आता होतं एक अं, मी आठ वाजता तिकडे गेलो ना, एवढंच होतं कातराचे ऊस म्हणजे आपल्या बांगल्याच्या दिशेनं कातराचे सेम एवढंच होतं.
हा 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 चांगला आहे, अडीच तीन फुटाचं आहे ते. मित्रांनो बघू शकतात जवळून तुम्ही गांडूळ.
तसंच नाही का ते?
नाही नाही
तसंच मी पण ते किती वर हे करू राहिले.
<laughs>
तोंड वर करते.
बिग साईजमध्ये एकदम सँडबॉ, इंग्लिशमध्ये सँडबॉ नावाने बिनविषारी वर्गातला एकदम गरीब साप.
आमचा टप्पू यावं काय लागला ना तेव्हा आम्हाला कळलं.
हा
दार पुढे ये.
नाही बरं आहे ते, भारी गावठी कुत्रे राहिले ना त्याच्यामुळं.
नाही नाही, हे लय जाण आहे.
हा
ते आम्ही एक दिवस याच्यावर होते वर तरी त्यांना कार्यक्रम लावला.
हा तर त्याला आपण पॅक करू पिशवीमध्ये आणि पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ चांगल्या ठिकाणी. चला व्हिडिओ आडवा करा, आडवाच राहू द्या मोबाईल.
बघू शकता ते तीन साडेतीन फुटाचा आहे. बिनविषारी वर्गातला मांडूळ जातीला साप.
हो, वर चढ राहिली.
एवढं चपळ नाही म्हणून आहे ना.
नाही, चपळच आहे.
चपळ आहे चांगलं.
चांगलं चपळ आहे ते.
चांगला चपळ आहे तो. चांगला म्हणजे एवढा जोरात नाही चालत गांडूळ.
ते सापावानी नाही ना पळत.
काट टाकेल दिसते त्याला.
दात टाकली सुखरूप रीतीने पण सापाला पकडलेलं आहे.
हम्म?
मांडूळ जातीच्या बिनविषारी वर्गातल्या सापाला काय वेळेत पर्यावरणाच्या दिशेने आपण त्याला सोडून देऊ.
थोडं लांब सोडा पण हा.
हा हा नाही, टप्प्याने बघितल्यामुळं विजूभाऊ त्यांना लक्षात आला साप लगेच.
इथं नका सोडू.
तर आपल्या घराच्या वस्तीवर रानच्या वस्तीला असे पाळ पाळीव कुत्रे असतात, ते घराच्या ल आजूबाजूला काही असेच प्राणी किंवा साप आले तर आपल्याला लगेच संकेत देत असतात.
हा हो हो, चालेल, ओके.
पप्पू गप.
<laughs> तो ओळखला तिथे आता.
हा.
तर त्याच्यामुळे आपल्याला एक साप कोणता असो पण मग लगेच लक्षात देतात पाळीव कुत्रे आपले. सा विजूभाऊमुळे एक सापाला जीवदान भेटलेलं आहे, त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर काही वेळात आपण प पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊया सापाला. असे काही साप आढळले तर जवळ सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. टप्प्याचे पण खूप खूप धन्यवाद, त्यांनी पण लगेच जागृत केलं त्यांना.
हा, म्हणजे रे.
हम्म.